ठाणे शहराचे माजी नगराध्यक्ष, प्रथम महापौर, राज्यसभा खासदार आणि आधुनिक ठाण्याचे शिल्पकार म्हणून ओळखले जाणारे दिवंगत सतीश प्रधान यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त अक्षतांजली स्मृती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमांतर्गत ठाणे रेल्वे स्थानकात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. ह्यात सतीश प्रधान ज्ञानसाधना महाविद्यालय, सर जे जे महानगर रक्तपेढी भायखळा मुंबई आणि Lions Club of the Thane North Charitable Trust यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबिर आयोजित केले होते. स्मृती सोहळा महिनाभर अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अशा विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सतीश प्रधान ज्ञानसाधना महाविद्यालय आणि तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी पाच या वेळेत ठाणे रेल्वे स्थानक परिसरात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या सामाजिक भान जपणाऱ्या उपक्रमात ठाण्यातील नागरिक, महाविद्यालयातील शिक्षक व विद्यार्थी, ठाण्याबाहेरील प्रवासी आणि विशेषतः तरुण पिढीतील रक्तदात्यांनी सहभाग नोंदवून रक्तदान केले. या शिबिरात बावीस डिसेंबर रोजी चाळीसच्या वर युनिट व तेवीस डिसेंबर ह्या दिवशी एक्केच्या एक्क्याऐंशीच्या वर युनिट असे एकूण एकशे वीसच्या वर युनिट रक्त संकलित करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष कमलेश प्रधान, सचिव डॉक्टर मानसी प्रधान, खजिनदार सतीश शेठ आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गणेश भगुर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराच्या नियोजनात राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी प्राध्यापिका फरहाद खान, प्राध्यापक राहुल जयस्वाल, डॉक्टर कॅप्टन राधिका मुखर्जी, छात्र सेना अधिकारी लेफ्टनंट दिलीप वसावे, प्राध्यापक प्रशांत बने, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक शंकर झंजे, प्राध्यापक गणेश झोडपे, प्राध्याप प्राध्यापिका प्रमिला यादव, डॉक्टर सृष्टी मनसेकर, प्राध्यापिका संदीपा वाघमारे तसेच शिक्षकेतर कर्मचारी जनार्दन पवार यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच एन एस एस व एन सी सी स्वयंसेवकांनी महत्त्वाची भूमिका बजावली. सर जे जे महानगर रक्तपेढी भायखळा येथील Ajay R Bhise, public relation officer doctor Amlesh Ghara आणि Lions Club of the Thane North Charitable ट्रस्टचे अध्यक्ष प्रसाद खोपकर आणि सचिव रशिदा नागिया यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
सर, आप जैसे आपको भी।
Blood save life. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान. Donate blood, save life. Donate blood, save life. मी सर्व प्रवाशांना आवाहन करू इच्छितो की ज्यांना कोणा रक्तदान करायचं आहे त्यांनी या शिबिरामध्ये येऊन रक्तदान करावे. तुमच्या एका एका रक्ताच्या थेंबाचा या ठिकाणी गरजू रु- रुग्णांना जीवदान मिळू शकते. एका एका रक्ताच्या थेंबाची किंमत प्रचंड आहे. या ठिकाणी रुग्णांचे आपण जीवन वाचू शकतो, जीवदान देऊ शकतो. So donate blood, save life. Donate blood, save life. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान. रक्तदान श्रेष्ठ दान. रक्तदान श्रेष्ठ दान. रक्तदान करा, प्राण वाचवा. रक्तदान करा, प्राण वाचवा. Donate blood, save life. Donate blood, save life. रक्तदान करा, प्राण वाचवा. Donate blood, save. रक्तदान.
Blood donate save life. रक्तदान जीवनदान. रक्तदान करा, जीवन वाचवा, वाचवा. Blood donate save life. रक्तदान श्रेष्ठ दान. रक्तदान श्रेष्ठ दान. रक्तदान करा, जीवन वाचवा. रक्तदान करा, जीवन वाचवा. रक्तदान करा, रक्तदान करा, रक्तदान करा, जीवन वाचवा. रक्तदान करा, रक्तदान करा. रक्तदान जीवनदान. रक्तदान श्रेष्ठ दान. रक्तदान रक्तदान करा. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान. Donate blood, save life. Donate blood, save life. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान. Donate blood, save.
Donate life, donate blood, save life. रक्तदान जीवनदान, रक्तदान जीवनदान, रक्तदान हेच श्रेष्ठ दान, रक्तदान हेच श्रेष्ठ दान. Donate blood, save life, donate blood, save life.
Me lion Prasad Khopkar, Lions Club of Thane नॉर्थचा me president आहे. Lions Club of Thane North ही संस्था गेली छत्तीस वर्ष ठाण्यामध्ये विविध विषयावर काम करते. एन्व्हायरमेंट, एज्युकेशन, मेडिकल ह्या विविध विषयांवर आमचं काम चालू असतं. आमची ठाण्यामध्ये सात मेडिकल सेंटर्स आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही दर महिन्याला दहा हजारहून अधिक पेशंटला कमी पैशामध्ये मेडिकल फॅसिलिटी अवेलेबल करून देतो. त्याच्या व्यतिरिक्त आमचं डायलिसिस सेंटर आहे, तिकडे आम्ही डायलिसिस ही खूप माफक दरामध्ये करतो आणि पुष्कळदा हे डायलिसिस आम्ही फ्री पण करतो. आम्हाला असं कळलं की नोव्हेंबर महिन्यामध्ये अ, खूपच ब्लड डोनेशनची रिक्वायरमेंट आहे आणि त्याच्यामुळे पुष्कळचे ऑपरेशन पण होऊ शकत नाही आहे आणि म्हणून आम्ही ब्लड डोनेशन करण्याचं हे कॅम्प करण्याचं ठरवलं. आम्ही आतापर्यंत चार ब्लड डोनेशन कॅम्प केले आणि त्याच्या माध्यमातून तीनशे एकावन्न ब्लड डोनेशन च्या ब्लडच्या बाटल्या आम्ही गोळा केलेल्या आहेत. आणि आज आम्ही ठाणे स्टेशनमध्ये ज्ञान साधना कॉलेजच्या बरोबर हा ब्लड डोनेशन कॅम्प आम्ही आयोजित केलेला आहे आणि इथे आतापर्यंत पंचवीस जणांनी blood donation camp blood donation केलेलं आहे. आम्हाला विश्वास आहे की आम्ही आज इथे शंभरहून अधिक बाटल्या गोळा करू. तर अशा तऱ्हेने ब्लड दान, रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही हे काम करत आहोत. त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद होत आहे. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा ज्ञान साधना कॉलेजच्या सहकार्याने आज इथं ठाणा रेल्वे स्टेशनवर रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आलेलं आहे. हे सर जे जे महानगर ब्लड बँक ही महाराष्ट्र शासनाची सर्वात मोठी ब्लड बँक आहे, तिथं हे रक्त संकलन करण्यात येत आहे. तरी
छान वाटलं. असं काही नाही, कोणी जास्त मागत नाही, नाही कोणी द्यायला तयार असतं. पण जोपर्यंत आपण एक पाऊल पुढे नाही टाकणार, तोपर्यंत दुसरं कोण एक पाऊल पुढे नाही टाकणार.
मेरा नाम सिराज शेख है और मैं रक्तदान करने के लिए आया था. यहाँ पे रक्तदान के लिए आयोजन किया गया है, बहुत अच्छा है और अच्छे से अच्छे से लोग किया है सब लोग ने और मैं आगे भी करना चाहूँगा इंशाल्लाह.
गुड आफ्टरनून. माझं नाव सलीम शेख आहे आणि मी इथे ब्लड डोनेट करायला आज आलेला. मला खूप चांगला वाटतंय की मी एका व्यक्तीसाठी हेल्प करतोय आणि thanks for इथे जे कॅम्प लावलं आहे ते सगळ्यांनी आणि जे एवढे आम्हाला सपोर्ट करतात आहे त्यांच्यासाठी पण, कारण का खूप असे म्हणजे लोक आहेत भरपूर ज्यांना ब्लडची खूप गरज आहे आणि काही लोक म्हणजे खूप वेगळ्या परिस्थितीमध्ये येतात कधी कधी हॉस्पिटलला. मी पण एक हॉस्पिटल स्टाफच आहे, तर मला याची नॉलेज आहे. तर मी सगळ्यांना हेच बोलणार आहे की तुम्ही पण ब्लड डोनेट करायला इथे नक्की या.